सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
त्र्यंबकेश्वरला श्रीराम जन्मोत्सवानिमित्त भव्य शोभायात्रा संपन्न. श्रीराम जन्मोत्सव सोहळ्याचे औचित्य साधून सकल हिंदू समाजाच्या वतीने सालाबादाप्रमाणे भव्य दिव्य शोभायात्रा संपन्न करण्यात आली आहे. ढोलताशांच्या गजरात, डीजेच्या तालावर शेकडो तरुणाई थिरकली आहे. सायंकाळी पाच वाजता सुंदराबाई मठाजवळ पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र देवरे, इतर पोलीस व भाविकांच्या हस्ते प्रभू श्रीरामांची महाआरती करण्यात आली. भाविकांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. त्यानंतर पालखी सोहळ्याला प्रारंभ करण्यात आला. पानाफुलांनी सजवलेल्या पालखीत प्रभू श्रीराम, सीतामाई, भ्राता लक्ष्मण व हनुमानाची मूर्ती ठेवण्यात आली. बँडच्या तालावर पालखी तेली गल्ली, पाटील गल्ली, पोस्ट गल्ली, लक्ष्मीनारायण चौक मार्गे श्रीराम मंदिराजवळ आणून त्या ठिकाणी रामरायांची भेट घडवली. त्यानंतर जोगळेकरवाडा, पाचआळी, श्री बल्लाळेश्वर मंदिर मार्गे पालखी कुशावर्त तीर्थावर आणण्यात आली. पालखी सोहळा येथे आल्यानंतर सायंकाळी सात वाजता भव्य शोभायात्रेला प्रारंभ करण्यात आला. सर्वात पुढे शिवशौर्य लाठीकाठी पथक, त्यामागे ढोल पथक, त्यामागे पानाफुलांनी सजवलेली प्रभू श्रीरामांची पालखी, पालखीच्या दोन्ही बाजूनी विद्युत रोषणाईचे सज्ज असलेल्या पेशवाई थाटाच्या छत्र्या, त्यामागे वारकरी प्रशिक्षण संस्थेमधील बालवारकरी, त्यामागे बग्गीमध्ये विराजमान श्रीरामांचा सजीव देखावा. यामध्ये श्रीरामांच्या पोशाखात योगेंद्र उपासनी, लक्ष्मणाच्या पोशाखात विकी फसाळे, सीतामाईच्या पोशाखात निशा घोलप तर हनुमंतरायाच्या पोशाखात कुणाल लोहगावकर होते. यामागे डीजेच्या तालावर भगवे ध्वज घेऊन बेधुंद नाचणारी तरुणाई व शेवटी सजवलेल्या ट्रॅक्टरवर प्रभू श्रीरामांची भव्य मूर्ती व भाविकांसाठी प्रसाद ठेवण्यात आला होता. असा सर्व लवाजमा होता. शिवशौर्य लाठीकाठी पथकाच्या युवक युवतींनी युवराज तथा बंटी गंगापुत्र यांच्या मार्गदर्शनाखाली लाठीकाठी, तलवारबाजी, दांडपट्टा, चक्री आदींच्या चित्तथरारक कसरती दाखवल्या. तेली गल्ली, पाटील गल्ली, पोस्ट लेन, लक्ष्मीनारायण चौक, मेन रोड मार्गे शोभायात्रा कुशावर्त चौकात आणण्यात आली. शोभायात्रेमध्ये फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. कुशावर्त चौकात प्रभू श्रीरामांची आरती करण्यात आली. पालखी व शोभायात्रा मार्गावर नागरिकांनी सडा टाकून आकर्षक रांगोळ्या काढल्या होत्या. ठिकठिकाणी सुवासिनींनी प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीला औक्षण केले. पोलीस निरीक्षक बिपिन शेवाळे व सहकाऱ्यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. गृहरक्षक दलाचे अधिकारी दत्तू खाडे व गृहरक्षक दलाचे जवान देखील तैनात होते.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळवून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.